खैरेचे झाडाची साल अर्धा पाऊण इंच मोठी होती. हे बाहेरून काळ्या रंगाचे आणि भुरकट रंगाचे आणि आतमध्ये भुरकट रंगाचे असते. जेव्हा खैरेच्या झाडाची फांदी 1 फूट मोठी होते तेव्हा तिला तोडून लहान लहान तुकडे बनवून भट्टीमध्ये शिजवून काढा बनवला जातो. नंतर त्याला चौकोनी रूप दिले जाते, त्याला आपण कात असे म्हणतो. कात हा तीन प्रकारचा असतो. एक भुरकट कात, ज्याला पापडिया कात असे म्हणतात, तो खूप हलका आणि लवकर तुटतो. औषधामध्ये हा कात विशेष करून उपयोग केला जातो. दुसरे लाल आणि तिसरे भुऱ्या रंग प्रकारचा असतो. हे विशेष करून औषधामध्ये याचा उपयोग करत नाही. काताचे उपयोग आणि फायदे पाहू. पोट बिघडले किंवा जुलाब झाल्यावर पांढऱ्या काताचा उपयोग फायदेशीर ठरत असतो. त्याकरता काताला शिजवा किंवा पाण्यात उकळा आणि ते पाणी घेत राहिल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. त्याचबरोबर आपण पचनासाठी सुद्धा समस्या होत असते तर त्या समस्या दूर होण्यास मदत होईल. तसेच मलेरियामध्ये ताप आल्यावर कात हा औषध म्हणून उपयोग आणू शकतो. त्याकरता समप्रमाणात गोळ्या बनवा. ही गोळी चोखल्याने मलेरियापासून बचाव होऊ शकतो. जर आपण नेहमी खोकल्यामुळे परेशान असाल व त्यासाठी 1 ग्रॅम हळद आणि 1 ग्रॅम खडीसाखर आणि कात एकत्र चांगला मिक्स करून घ्या. त्याच्या गोळ्या बनवून आणि ह्या गोळ्या चोखत राहा. त्यामुळे आपल्याला खोकल्यापासून आराम मिळण्यास मदत होईल. गळ्यात जर खवखव होत असेल तर 300 मिलीग्रॅम कात घेऊन त्याचे चूर्ण बनवा. हे चूर्ण थोड्या थोड्या वेळाने चोखत राहा. आपण हा प्रयोग दिवसातून 5 ते 6 वेळा केल्यास गळा बसणे, गळ्यात खवखव होणे, गळ्यात गळे पडणे ह्या समस्या ठीक होण्यास मदत होईल. तसेच दातासंबंधी कोणत्याही प्रकारची समस्या झाली असेल तर आपण काताचे चूर्ण घेऊन पेस्टमध्ये मिसळून दात घासा. दातासंबंधी समस्या दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर काताचे चूर्ण सरसोच्या तेलामध्ये मिसळून दात घासल्याने आपणास फरक जाणवेल. जर आपण कोणत्याही प्रकारचे लागल्यामुळे घाव झाला असेल तर आपण काताचे चूर्ण बनवून ते चूर्ण घाव झाल्यावर जागेवर लावा. असे आपण नेहमीच लावले तर घाव लवकर भरण्यास मदत होईल. तसेच रक्त येणे बंद होईल. बवासीरमध्ये पांढऱ्या काताचा उपचार म्हणून प्रयोग केला जात असतो. त्याकरता आपण मोठी सुपारी आणि निरा धोत्राबरोबर भाजून केला जातो. लोण्याबरोबर तांब्याच्या भांड्यात मिसळून संबंधित स्थानावर लावल्यास फायदा होत असतो. प्रवर रोगामध्ये कात आणि बांबूच्या पानांच्या बरोबर मात्रामध्ये घेऊन त्याला बारीक करा. त्यामध्ये 6 ग्रॅम मध घेऊन त्याची पेस्ट बनवा आणि खा. त्यामुळे प्रदर रोगामध्ये फायदा होईल. कानामध्ये दुखत असेल किंवा कानातून पाणी येत असेल तर त्याकरता काताला वाटून कोमट पाण्यात मिसळून ते पाणी कानात टाकल्याने फायदा होत असतो. श्वासासंबंधी समस्याकरता काताबरोबर हळद आणि मध समप्रमाणात मिसळून दिवसातून दोन दोन किंवा चार वेळेस एक चमचा सेवन केल्याने फरक जाणवेल. भगंदरमध्ये खैऱ्याची साल आणि त्रिफळाचा काढा बनवून त्यामध्ये म्हैशीचे तूप किंवा वावडिंगचे चूर्ण मिसळून भगंदर झालेल्या रुग्णाने घेतल्यास फायदा होईल. दात घासणे किंवा दात वाजवणे. काताला बारीक करून सरस्वती तेलामध्ये मिसळा. ह्या लहान मुलांच्या मसुड्यांना सकाळ संध्याकाळ घासा. त्यामुळे लहान मुले दात वाजवणे बंद होईल. तसेच दातांच्या समस्येसाठी म्हणजेच गळा, मसुडे व दातांचे रोग यासाठी काताला गरम पाण्यात मिसळून प्रतिदिन गुळण्या केल्याने दातांचे सगळे रोग दूर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे काताला आपल्या मंजनमध्ये मिसळून दात आणि मसुडे यांना घासल्याने सकाळ संध्याकाळ दातांचे रोग दूर होतात. जर दातांना कीड लागली तर काताचे चूर्ण करून ते सरसोच्या तेलात मिसळून प्रतिदिन 2 ते 3 वेळेस मसुड्यांना चोळल्याने दातांमधील किडे नष्ट होतात. ह्याचबरोबर मसुड्यांमधून रक्त येणे आणि तोंडाचा वास येणे बंद होईल. गुदभ्रंश. काताचे चूर्ण बनवून मेणामध्ये आणि तुपामध्ये मिसळून मलम बनवा. हा मलम गुदभ्रंश झाल्यावर लावल्याने कब्जीची समस्या दूर होईल. गुदभ्रंश रोग ठीक होण्यास मदत होईल. आम्लपित्त किंवा करपट ढेकर यासाठी कात 360 ते 720 मिलीग्रॅम सकाळ संध्याकाळ सेवन केल्याने करपट ढेकर येणे बंद होते. तोंडात गळे पडले तर कात तोंडात घेऊन चोखल्याने आणि लाळ बाहेर काढल्याने तोंडाचे गळे ठीक होण्यास मदत होत असते. किंवा कात पाण्यात घासून कापसाने तोंडाच्या गळे पडलेल्या भागाला लावल्याने आणि लाळ बाहेर काढल्याने तोंडाचे गळे बरे होतात. बवासीरसाठी पांढरा कात, मोठी सुपारी आणि निळा धोत्रा बरोबर मात्रामध्ये घ्या. पहिल्यांदा सुपारी व निळा धोत्रा आगीमध्ये भाजून घ्या आणि सुपारीला तांब्याच्या भांड्यात मिसळून पेस्ट बनवा. ही पेस्ट दररोज सकाळ संध्याकाळ शौच झाल्यावर 8 ते 10 दिवस लावल्यावर मस्से बरे होण्यास मदत होईल. खैर, मोम आणि अफीण एकत्र करून मस्यावर लावल्यास मस्से सुकून गळून पडतात. तसेच रिठाचे सालटे यांना जाळून राख बनवा. पांढऱ्या कातामध्ये मिक्स करून चूर्ण बनवा. हे चूर्ण 3 ग्रॅमच्या मात्रामध्ये 20 ग्रॅम तूप किंवा मलई बरोबर सकाळी संध्याकाळी खाल्ल्याने बवासीरमध्ये रक्त येणे बंद होईल. कानातून पाणी येणे यासाठी कानाला चांगल्या प्रकारे साफ करा. काताला पाण्यात मिसळा. कोमट करून 2 ते 4 थेंब कानात टाका. त्यामुळे कानातील पाणी येणे बंद होईल. किंवा पांढरा कात बारीक पावडर करून गरम पाण्यात मिसळा आणि कानात पिचकाऱ्या मारा. कानातून पाणी येणे बंद होईल. पित्तासाठी 10 ग्रॅम खैरीचे फूल आणि 3 ग्रॅम सौंठ बारीक करून गोळी बनवा. ह्यामध्ये एक एक गोळी गाईच्या दुधात मिसळून दररोज 5 वेळेस सेवन केल्याने पित्त त्रास कमी होण्यास मदत होत असते. भगंदरसाठी काताचा रस, वावडिंग, हळद, बेहडा व आवळा 10-10 ग्रॅम किंवा पिंपळ 20 ग्रॅम ह्या सगळ्यांना वाटून चूर्ण बनवा. याचे चूर्ण 3 ग्रॅम मात्रा मध व तिळाच्या तेलात मिसळा. यामुळे भगंदर रोग ठीक होतो. 5 ग्रॅम कात, वावडिंग 5 ग्रॅम आणि हळद 5 ग्रॅम मात्रामध्ये घेऊन पाण्याबरोबर वाटून योनीवर लावल्याने योनीमधील आग आणि खाज शांत होईल. डोक्यातील कोंड्यांसाठी पांढरा कात, गिरो आणि माजूफळ एकत्र करून वाटा. फोडावर लावल्याने डोक्यातील कोंडा निघून जाण्यास मदत होईल. तसेच मुलांना कमी ऐकू असेल तर पांढरे कात वाटून कपड्याने गाळा. ते पाणी कानात पिचकारी मारा. त्यानंतर कान स्वच्छ साफ करा. ह्यामुळे कमी ऐकणे ठीक होईल. त्याचबरोबर इतर कारणामुळे बहिरेपणा येत असेल तर तो ठीक होण्यास मदत होत असते. प्रदर रोगासाठी 10 ग्रॅम पांढरा कात, 10 ग्रॅम डाळिंबाचे दाणे, 15 ग्रॅम दालचिनी एकत्र वाटून हे चूर्ण 5 ग्रॅम मात्रामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ पाण्याबरोबर सेवन करा. त्याचबरोबर कात खाण्याचे इतर अनेक फायदे होत असतात. कात्याचे सेवन गर्भवती महिलांनी करू नये आणि पुरुषांनी जास्त याचे सेवन करू नये, कारण नपुंसकता येऊ शकते. त्याचबरोबर कात्याचे जास्त प्रमाणात सेवन केल्याने किडनी स्टोनचा धोका होऊ शकतो. याकरता कात्याचे चूर्ण 1 ते 3 ग्रॅम या प्रमाणात सेवन करा.